सेंटरनं घे महावीर, सेंटरनं घे. इंस्टावर जाणार आहे, फेसबुकवर.
मागे शेणी दिसतात ते बघा पहिलं, आम्ही बी उभं. नाही तर खुर्ची घेऊन खुर्चीवर उभं काढा. आपलं कोण लावायला?
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ kolhapur सनराईज आणि शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप यांच्या वतीनं आम्ही अ, पंचगंगा स्मशानभूमीस एक लाख शेणी प्रदान करण्याचा संकल्प घेतला आहे, कारण ही काळाची गरज होती. बरेच दिवस आमच्यापर्यंत या बातम्या येत होत्या की यावर्षी पावसाळा देखील लांबल्यामुळे बऱ्याचशा शेणी या खराब झाल्या, त्यामुळे त्याची कमतरता होती. आणि ही बातमी ज्या वेळेला आमच्या क्लबचे माजी अध्यक्ष सचिन मालू यांच्याकडून आम्हाला समजली, तर या दोन्ही अ, चांगल्या ग्रुपच्या वतीनं आम्ही ठरवलं की आपण दोघांनी मिळून एक लाख शेणी प्रदान करायच्या या स्मशानभूमीस आणि हे एक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही हे केलेलं आहे. रोटरी क्लब ऑफ kolhapur सनराईज गेली अठ्ठावीस वर्ष कम्युनिटी सर्व्हिसमध्ये आघाडीवर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मोस्टली मेडिकल सर्व्हिसेस जसं की स्पाईन केअर किंवा निओनॅटल युनिट्स, त्याचबरोबर मॅमोग्राफी युनिट्स, त्याचप्रमाणे इतर शुनकधाम म्हणजे रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांसाठी देखील आम्ही आश्रमस्थान बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे समाजाची सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप हा देखील आमच्या या अ, सर्व्हिसमध्ये पार्टनर आहे आणि हे खरोखर एक मनाला समाधान देणारी गोष्ट आहे की समाजासाठी एक छोट्या कारणासाठी का असेना आम्ही उपयोगी पडू शकतो.
अ, मी शिवाजी पार्कची रहिवासी आहे. तर अ, शिवाजी पार्कची अ, अवस्था थोडी बिकट होती, विकास कामं होत नव्हती. त्यातून आम्ही एक शिवा ग्रुप, व्हॉट्सॲप ग्रुप अ, स्थापित केला, शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप असं नाव दिलं त्याला. आणि साधारण एक आठ दिवसातच आमच्याकडे एक पाचशे मेंबर आम्ही झालो आणि त्यातून आम्ही स्वच्छता, अ, इतर शिवाजी पार्कमधली कामांना अ, गती यायला लागली. आणि अशी गती येता येता परवा व्हायरल एक न्यूज झाली की इथे शेणींची खूप गरज आहे आणि एक सामाजिक उत्तरदायित्व एक आहे, या नात्याने शिवाजी पार्क बरोबरच कोल्हापूरचाही विकास व्हावा आणि या स्मशानभूमीमध्ये जे लोक येतात त्यांना ताटकळत बसायला वगैरे लागू नये म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतला. जस्ट व्हॉट्स व्हॉट्सॲपवर मॅडमनी एक न्यूज टाकली की असं असं आहे आणि आपल्याला मदत करायची आहे, तर तुम्हाला पटणार नाही, केवळ तीन दिवसातच आमचे जवळजवळ पन्नास ते वीस पन्नास ते साठ हजार रुपये गोळा झाले. आणि त्या सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव करून हो झाल्यानंतर आम्ही हा उपक्रम हाती घेतला आणि त्याला रोटरीची आम्हाला साथ लाभली. अ, त्यांचे खूप खूप धन्यवाद की तुमच्यामुळं एवढा मोठा प्रकल्प आम प्रकल्पाला आमचं नाव मिळालं शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुपचं. सो thank you आणि तुम्हा सर्व पत्र.